हाय, मी सुप्रिया किरण पाटील. काल नऊ तारीख नऊ अकरा दोन हजार पंचवीस संडे वसई ईस्टला जे वालिवला संडे मार्केट भरतं त्या संडे मार्केटला मी फर्स्ट टाईम माझ्या मैत्रिणीसोबत गेलेली. आणि काल जशी मी वालिव मार्केट म्हणजे वालिव स्टॉप रिक्षा स्टँडला उतरल्यानंतर महानगरपालिकेचं ऑफिस आहे, तिथून एक नाळा आहे आणि त्याच्या पुढेच एक टॉपचा स्टॉल लागला होता, म्हणजे कुर्ते लेडीज. तर ते बघण्यासाठी आम्ही तिथे थांबलो होतो, बघत होतो. माझ्या हातामध्ये आणि तिथे पाच सहा लेडीजच होत्या आजूबाजूला. माझ्या हातामध्ये जी बॅग होती रेड कलरची पिशवी टाईप, तर त्याच्यामध्ये ती पर्स होती. तर कुणीतरी लेडीजने ती पर्स काढली, म्हणजे माझी पर्स चोरीला गेले. त्या पर्समध्ये पैसे होते. आता ते किती होते सांगण्यात काही अर्थ नाही आहे, कारण पैसे तर मिळणार नाहीच आहेत. पण त्याच्यामध्ये माझे इम्पॉर्टन्स डॉक्युमेंट्स होते. माझं पॅन कार्ड, आधार कार्ड, दोन बँकचे ए टी एम होते, माझं टी आरचं लायस म्हणजे टी आरचं लायसन आहे आणि टू व्हीलरचं आर सी बुक आहे. माझे मुलांचे म्हणजे व्रज आणि मोक्षद या दोन्ही नावाचे दोन्ही मुलांचे आधार कार्ड आहेत. त्यांचे पासपोर्ट साईज फोटो आहेत दोघांचेही, माझे पासपोर्ट साईज फोटो आहेत आणि मिस्टरांचेही. आणि त्याच्यासोबतच एक एच पी गॅसचं स्मार्ट कार्ड आहे आणि काही पावत्या असतील. तर ते असे सगळे डॉक्युमेंट्स त्या पर्समध्ये आहेत. तर माझी एक आशा आहे की ते मला मिळतील, कारण चोराने फक्त चोरी पैशासाठी केलेली आहे, तर बाकीच्या डॉक्युमेंट्सशी त्याला काही लेणं देणं नसेल. तर माझी अशी आशा आहे की त्यांनी कुठेतरी ते टाकलं असेल. तर जो कोण हा व्हिडिओ बघते त्यांनी तुमचे जे फ्रेंड्स किंवा तुमचे नातेवाईक कोण वसई ईस्टला वालीव किंवा सातिवली या भागामध्ये राहणारे असतील तर त्यांना हा व्हिडिओ प्लीज शेअर करा, जेणेकरून ते जर त्याने कुठे रस्त्यामध्ये टाकलं असेल आणि येता जाता कुणाला तर जर ते पर्स सापडली, त्याच्यामध्ये माझा आधार कार्डवर जे कॉन्टॅक्ट नंबर आहे त्या कॉन म्हणजे त्या नंबरने मला जर कॉन्टॅक्ट केला आणि ते डॉक्युमेंट्स माझ्यापर्यंत पोचतील अशी एक माझी आशा आहे. तर तुम्ही प्लीज हेल्प करा की हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि देवाला प्रार्थना करा की माझे खरोखर डॉक्युमेंट्स परत मिळावेत. असंही मी पोलीस एन सी केली आहे की माझे डॉक्युमेंट्स हरवलेत म्हणून, पण एक आशा आहे की ती मला मिळतील. आणि तर त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हेल्प करा की हा व्हिडिओ सगळ्या म्हणजे वसईमध्ये जे राहणारे आहेत ईस्टला त्यांना फॉरवर्ड करा, जेणेकरून कुठे रस्त्यामध्ये जर ती पर्स सापडली आणि त्याच्यामध्ये माझा आधार कार्ड आहेच, तर त्याच्यामध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, जेणेकरून मला कॉन्टॅक्ट करून ते डॉक्युमेंट्स माझ्यापर्यंत पोचतील. ॲड्रेस जर आहे तर ते ॲड्रेसवर जरी कोणी आणून दिले तर फार मोठे कृपा होईल, उपकार होतील. तर प्लीज हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही सगळ्यांनी देवाकडे प्रार्थना करा की माझे डॉक्युमेंट्स परत मिळावेत. Thank you.